तर बाबूदा, परवा बातम्या बघितल्या तर काय म्हणीत 25 लोकांच्या उपस्थितीत शिमगा साजरा करायचा.
हा. काय म्हणतोस काय? फक्त 25?
हा, मी परवा 25 लोक बघतो.
अरे देवा.
तर 25 लोकांचं काय करायचा?
अरे पण 25 लोकात कसं? आता बघा, 25 लोक येणार म्हणजे पालखी बरोबर गावकर, पुजारी आणि मानकरी.
मानकरी. हा, 3 झालं.
3, ढोलाला 4,
4, 7 झालं.
निशाणवाला 4 आणि तास वाजा 1, 12 राहिलं.
11 झालं. 12 आणि बाकीचं दोघं तिघं जण फोटो काढणार.
हा, म्हणजे तो दोघं गेलं 14. म्हणजे आपल्या गावात असतील तर माल म्हातारं 70-80 वर्षाचं तर हौशे मोजून येणार, त्यांना तर नाही म्हणू शकत नाही. मग आता राहिलं किती पालखी नाचवायला?
7-8 जण.
7-8. अरे सव्वा मनाची पालखी आपली. मग पालखी नाचवायला चांगलं असं मजबूत 20-25 गडी लागतात नाचवायला, आणि 7-8 काय नाचवणार रे?
होय
खांद्याची सालटा काढून घेतली शाप.
होय,
मग मुंबईत बसला गर्दी झालेली चालते.
काल मॅचला गर्दी झाली ती पण चालली.
मग आपल्या सगळ्या मुंबईकरांना मी तर सांगेन, भेटेल ती गाडी पकडून शिमग्याला गावाला या, तो दणक्यात करू शिमगा.
अरे कोकणी माणसाच्या हौशे मौजेचा सण हा, देव स्वतः आपल्या घरात भेटीला येतो.
मग जोरातच झाला पाहिजे.
हा सण जोरातच साजरा झाला पाहिजे.
बाकी कोरोनाच्या आयचा घो.
Gocoronago.